नमस्कार, मी निरंजन बोध्दूल. आमचा कोर्ट जरांगे पाटील हे शब्द आहेत मुंबईतील मराठा बांधवांचा. हा विश्वास संपादन करण्यासाठी आयुष्य वेचावा लागतो आणि कोणतीही संघटना चालवताना किंवा कोणतंही आंदोलन करताना प्रामाणिकपणा हा महत्वाचा आहे. तुमच्या मागणीमध्ये का प्रामाणिकपणा असेल तुम्हाला नक्कीच यश मिळणार. आज मुंबईमध्ये मराठा बांधवांचा हाल बेहाल चालू आहे. कोर्टाचा आदेश आला की मुंबई खाली करा आणि पटकन देवेंद्र फडणवीस यांचा आदेश आला की आम्ही कोर्टाचं आदेश तंतोतंत पाळणार. अरे, मराठा बांधव अनेक वर्षापासून आरक्षणासाठी मागणी करत आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत, अनेक वेळा जरांगे पाटील यांनी उपोषणाला बसलेले आहेत. त्यावेळेस त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करून आज तुम्हाला कोर्टाचा आदेश ताबडतोब पाळण्याचा विचार आला. तुमच्या नियतमध्ये तर साफ दिसतोय की तुम्हाला आरक्षण द्यायचं नाहीये. आरक्षण तोडण्याचा आपण खूप प्रयत्न केलात, नाही ते लोकांना त्यांच्या अंगावर पाठवलात, नाही ते त्यांना हरव्याच्या भाषेत त्यांना बोलण्यास भाग पाडलात आपण. राणे, गुणवर्त, सदावर्तने अनेक ओबीसी नेत्यांना आपण त्यांच्या अंगावर पाठवून दिलात. आता छगन भुजबळ, आता छगन भुजबळच्या नाईलाज झालाय सोडा, आता जेल बघून आलेत, त्यांची फायली तुमच्याकडे आहेत, नाईलाज आहे त्यांना, त्यांना बोलावाच लागतो, बोलणारच त्यांनी. आता हे सगळं झालेत आणि कोर्टाच्या माध्यमातून कोर्टाला पुढं करून तुम्ही आता आंदोलन संपवण्याचा प्रयत्न करत आहात. पण सकाळीच आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्टेटमेंट दिले की मुंबई सोडणार नाही. पण मला एक कळत नाही, ज्यावेळेस मराठा समाज आरक्षणासाठी आंदोलन करतो त्याच वेळेस ओबीसी नेते बाहेर पडतात, बाकीच्या वेळेस आपल्या आपल्या ठिकाणी शांत असतात. समजतो सगळं महाराष्ट्राला की यांना बोलवता धनी फडणवीसच आहेत. मला अजून एक गोष्ट कळत नाही, हा आंदोलन त्या दिवशी संपला असता आणि ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी या उपोषणाला सुरुवात केली त्याच वेळेस अमित शहा हे मुंबईत होते.
पण त्यांना कधी वाटलं नाही की मनोज जरांगे पाटील साहेबांची भेट घ्यावं, मराठा समाजाकडे लक्ष द्यावं, कारण त्यांना पाहिजे मुंबई. त्यांना आरक्षण द्यायची मानसिकताच नाही आहे. त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायची इच्छा असेल तर तेव्हाच दिले असते. आज दुसऱ्याच्या नावानं शंख मारून काही उपयोग नाही आहे. आज प्रत्येक वेळी फडणवीस कडून किंवा भारतीय जनता पार्टीकडून शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे, काँग्रेस हे त्यावेळेस काय दिले नाहीत? त्यावेळेची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. पण आज तुम्ही सत्तेत आहात, आज तुम्ही द्या आरक्षण. कारण तुमच्या मनातच नाही आहे आरक्षण द्यायचं. हा आंदोलन कसं चिरडता येईल याचा तुम्ही पुरेपूर प्लॅनिंग करत आहात, पण आरक्षण द्यायचा विचार तुम्ही करत नाहीये. आणि भारतीय जनता पार्टी म्हणते की आमच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे. तुमच्या डीएनए मध्ये ओबीसी असला असता तर तुमच्याच पक्षातील ओबीसी नेत्यांना तुम्ही संपवला नसता. गोपीनाथ मुंडे साहेबांना तुम्ही संपवलात, एकनाथ खडसेंना संपवलात, आता पंकजा मुंडेंना संपवतात. असं अनेक ओबीसी नेत्यांना तुम्ही तुमच्याच पक्षातील नेत्या लोकांना, ओबीसीच्या नेत्या लोकांना तुम्ही संपवलेलं आहे. कारण तुम्हाला कोणालाही आरक्षण द्यायचंच नाहीये. आणि बीजेपी म्हणते आमच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे. अजून एक गोष्ट, मुंडे साहेबाला तर संपवलेच आहे नाही. आपल्या समोर एक ज्वलंत उदाहरण 2014चीच गोष्ट आहे. 2014 पर्यंत देवेंद्र फडणवीस हा बरेच जणांना माहितीही नव्हतं. 2014 मध्ये एकनाथ खडसे यांनी सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढले. पण जेव्हा सत्ता आली त्यावेळेस एकनाथ खडसेंना कड्यासारखा बाजूला काढण्यात आलं. आज त्यांची परिस्थिती बिकट आहे. अरे तुमच्याच पक्षातील ओबीसी नेत्यांना तुम्ही नीट ठेवू शकत नाही, त्यांना संपवण्याचा प्रयत्न करता आणि तुम्ही ओबीसी बद्दल बोलता. मला एक कळत नाही की देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्र अशांत का करायचं आहे? शांत त्यांना ठेवायचंच नाहीये. त्यांना काही करून मुंबई मिळवायचं आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आहेत.
आणि शेवटी परत म्हणायचं की हिंदू खतरे में आहे. अरे तुम्हीच 14-14 वर्षापासून तुम्ही सत्तेत आहात, तुमचं पूर्ण बहुमत आहे, हिंदूंचा सरकार आहे आणि तुम्हीच म्हणता हिंदू खतरे में आहे. आज मुंबई पूर्ण अशांत झालेला आहे. आज मुंबईमध्ये मराठा बांधवांची खूप परिस्थिती बिकट आहे. त्यांना विनाकारण त्रास देत आहे. सरकारकडून कोर्टामध्ये आंदोलन करताशे नाही ते व्हिडिओ सादर करून कोर्टाला दिशाभूल करून मराठा बांधवांना नाव बदनाम करण्याचा षडयंत्र आहे. फडणवीस सरकारला थोडीही लाज वाटली नाही की मराठा बांधवाबद्दल आपण कोर्टामध्ये जे व्हिडिओ सादर केलेले आहेत, अरे आपण महाराष्ट्रात राहतो, आपणही मराठी आहात, त्यांच्याबद्दल त्यांच्या चुका केलेले एक दोन कार्यकर्ते चुकले असतील, त्या आंदोलनकर्त्याला तुम्ही सोयीसुविधा देण्याच्या ऐवजी त्यांना तुम्ही त्रास देतात. पण आज सकाळीच मनोजदादा जरांगे पाटील यांनी डिक्लेअर केले की त्यांनी उपोषण सोडणार नाही, मरेपर्यंत उपोषण सोडणार नाहीत. आणि सगळ्यांना आवाहन केले की कोर्टाचा आदेश पाळून सगळे मराठा बांधव ऐकत आहेत आणि ऐकतील. परंतु देवेंद्र फडणवीस जे घाणेरडं राजकारण करत आहेत, आज महाराष्ट्रात दंगे घडण्याची स्थिती आहे. जाती जातीमध्ये भांडणं झालेले आहेत. प्रत्येक समाज बांधवांना उकसून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलण्यास भाग पाडत आहेत. पण मराठा बांधव आज शांत आहे. मराठा बांधव जोपर्यंत शांत आहे शांत आहे. जेव्हा उद्रेक होईल याचा फडणवीस सरकार राहणार नाही. मी आपल्या माध्यमातून सर्व ओबीसी नेत्यांना पण सांगतो, हे बीजेपीचा ओबीसी वरचं डुप्लिकेट प्रेम आहे. तुम्ही या फडणवीसचं ऐकून कोणतीही कृती किंवा काही स्टेटमेंट देऊ नका. हे बाकीचे राजकीय पुढारी जे काय बोलतील त्यांच्या सांगण्यावरनं त्यांचे भ्रष्टाचार लपवण्यासाठी ते बोलत आहेत, पण त्या लोकांना समाजाबद्दल काही प्रेम नाही. म्हणून सगळ्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की मुंबईतील सगळं मराठा बांधवांना काही त्रास होऊ नये आणि हा आंदोलन यशस्वी व्हावा हीच आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व आई तुळजाभवानी यांना प्रार्थना करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.